Audio Jungle.
असेल, त्यानंतरचा लोकसभा निवडणूक असेल आणि आताची विधानसभा, मी रात्रंदिवस मेहनत करून माझ्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी, माझ्या सहकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीला पूर्व वैभव प्राप्त करून दिलं. आणि हे करत असताना शहरातही विकास कामाच्या माध्यमातून मी काम करत राहिलो. आणि हे असं असतानाही पक्षानं मला या ठिकाणी डावललं आणि उमेदवारी नाकारली.
अ, सर, मला सांगा, सध्या अंबड नगर परिषदेची निवडणूकचा विषय सध्या सुरू आहे आणि तसेच अंबड शहरामध्ये तुम्ही भाजप अ, सोडण्याचं मुख्य कारण काय, याबद्दल काय सांगणार सर?
भाजप सोडण्याचं मुख्य कारण असं की मी दोन हजार चौदापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना पक्षानं माझं काम बघून मला दोन हजार पंधरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष या पदावर मला बसवलं. खरी माझी राजकीय जीवनाची कारकीर्द ही दोन हजार पंधरापासून भारतीय जनता पार्टीमध्ये सुरू झाली. मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना शहराध्यक्ष पदावरून या ठिकाणी शहरामध्ये अनेक म्हणजे विकसनशील कामाच्या माध्यमातून आंदोलनं उभा केली, मोर्चे काढले आणि त्याचं फलित असं झालं की येणाऱ्या दोन हजार सोळाच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा एकही सदस्य नसताना भारतीय जनता पार्टीचा जनतेतून नगराध्यक्ष आणि त्याबरोबर आठ नगरसेवक निवडून आणण्याचं काम मी त्या काळात केलं. आणि हे काम करत असताना त्यांच्या म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शहराचा विकास करण्याचं काम सर्वश्रुत करत असताना मी या प्रभागातही ते काम केलं. आणि माझ्या काम करत असताना यावेळी म्हणजे आज होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीच्या या म्हणजे निवडणुकीमध्ये या ठिकाणी पक्षानं माझ्या विरोधात मागच्या वेळेस लढलेला जो उमेदवार आहे त्याला आयात करून आज या ठिकाणी उमेदवारी दिली आणि माझ्यावर अन्याय केला. या अन्यायाबद्दल माझ्या प्रभागातील जनतेनं आणि शहरातील सर्वच शहरातील म्हणजे माझ्यावर प्रेम करणाऱ्या, माझ्या कुटुंबावर प्रेम करणाऱ्या आमच्या जनतेनं मला या ठिकाणी परत म्हणजे या ठिकाणी लढा देण्यासाठी तुम्हाला सज्ज व्हावं लागेल असं म्हणजे तीन दिवसापासून रेटा लावून धरला. त्यामुळं मी आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा राजीनामा दिला आहे.
अ, सर मला सांगा, भाजपमध्ये कोणत्या बाबतीत तुम्हाला नाराजगी होती?
भाजपमध्ये नाराजगीचा विषयच नव्हता. मी इतक्या एकनिष्ठेनं काम करत असताना भारतीय जनता पार्टीमध्ये चौदाची विधान म्हणजे विधानसभा, लोकसभा असेल, त्यानंतरचा लोकसभा निवडणूक असेल आणि आताची विधानसभा, मी रात्रंदिवस मेहनत करून माझ्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी, माझ्या सहकार्यांनी भारतीय जनता पार्टीला पूर्व वैभव प्राप्त करून दिलं. आणि हे करत असताना शहरातही विकास कामाच्या माध्यमातून मी काम करत राहिलो. आणि हे असं असतानाही पक्षानं मला या ठिकाणी डावललं आणि उमेदवारी नाकारली, त्यामुळं मला ही नाराजगी वाढली आणि सगळ्यांच्या रेट्यामुळं आज मी पक्ष सोडत आहे याची मला खंतही होत आहे.
अ, मला सांगा, या पक्षप्रवेशामुळे अंबड शहरातील राजकीय समीकरणामध्ये कोणते मोठे बदल होतील?
मी तर एवढा मोठा नाही राजकीय समीकरण बदलण्यासारखा, पण ज्यावेळेस मी भाजपामध्ये काम करायला लागलो तर शंभर टक्के एकनिष्ठेने काम केलं, भाजपाची सत्ता आणली. मग एवढं काम करत असताना तिथं सत्ता आणू शकतो, तर मी कुठेही काम करत असताना मी माझं शंभर टक्के माझं जे काम आहे ते पक्षनिष्ठेसाठी करणार आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये समोर तुम्हाला लक्षात येईल की काय बदल घडणार आहे. हा बदल शहरासाठी नसेल तर पूर्ण ग्रामीण भाग आणि तालुक्यासाठी राहील, याची मी या ठिकाणी तुम्हाला विश्वासार्थ दाखवतो.
अ, सर मला सांगा, अ, भाजप हा खूप मोठा पक्ष आहे आणि तुम्ही भाजप सोडल्यामुळे त्यांना धक्का बसेल, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, भाजपाला धक्का बसल किंवा भाजपाला धक्का देईल एवढा मी तर मोठा नाहीये, पण भाजपानं मला धक्का दिला एवढं मात्र नक्की. मी जे काम केलं, जे काम उभारलं, त्या काम चोवीस तास मी जनतेमध्ये करत असताना, जनतेसोबत राहत असताना चोवीस तास मी काम भारतीय जनता पार्टीसाठी केलं. आणि हे काम करत असताना भारतीय जनता पार्टीनं मला या ठिकाणी धक्कातंत्र अवलंबलं. त्यामुळं मी आज या ठिकाणी एवढं सांगेल की बाबा लोकांच्या जनतेच्या रेट्यामुळे मी या ठिकाणी परत या ठिकाणी हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं जनता काय धक्का द्यायचा तो येणाऱ्या काळात दाखवून देईल. मी एवढा मोठा भारतीय जनता पार्टीला धक्का देणारा कोणी नाही, सामान्य कार्यकर्ता आहे.
अ, सर मला सांगा, आजच्या राजकारणाच्या का- कार्यकाळामध्ये कार्यकर्त्याचा सन्मान किती महत्त्वाचा आहे आणि तो तुम्हाला जास्त कुठे जाणवला?
नाही, हा राजकारणामध्ये सन्मान महत्त्वाचा आहे.
पण पक्षाकडून सन्मानाची भूमिका नसती, हा सन्मान जनतेनं दिला पाहिजे. आपण काम करत असताना, आपण लोकांमध्ये जात असताना ज्या आदरतेना किंवा ज्या कामातून आपण जातो तर जनता आपल्याला सन्मान देत असते आणि मी तेच काम केलं. ह्या का काम करत असताना म्हणजे सन्मानपूर्वक जनतेला वागणूक दिली आणि त्याचा सन्मान सगळ्यात महत्त्वाचा राहतो की जनता त्यामुळे आज माझ्या सोबत आहे. येणाऱ्या काळात जनताच ह्या, या सन्मानाचं उत्तर देईल.
तुमची जी राजकीय भूमिका पुढची ती काय राहील सर?
माझी पुढची राजकीय भूमिका, मी आज या ठिकाणी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे आणि तो प्रवेश मी फक्त जनतेच्या रेट्यामुळे केलेला आहे. भारतीय जनता पार्टी सोडताना वेदना तर खूप आहे, पण आता जनकल्याणासाठी मला हा पक्ष या ठिकाणी निवडावा लागत आहे आणि हा निवडत असताना शहराचा आणि प्रभागाचा विकास या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी हा पक्ष निवडलेला आहे.
सर, आता तुमचं जे तुम्ही उद्या उमेदवारी अर्ज दाखल करा याबद्दल काय सांगणार सर?
मी उद्या या ठिकाणी सर्व जनतेच्या आशीर्वादानं उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आणि ती उद्याची भूमिका माझी ही मी उद्या जाहीर करून सनी म्हणजे पक्षाची उमेदवारी नगरपालिकेच्या या प्रभाग क्रमांक नऊसाठी दाखल करत आहे. माझं एवढंच म्हणणं आहे माझ्या मायबाप जनतेला आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, तरुणांना की मी तुमच्यासाठी आहे आणि तुम्ही म्हणजे जे प्रेम दिलं आजच्या परिस्थितीमध्ये पक्षांनी डावलल्यानंतर ती मी विसरणार नाही आणि याची पोचपावती येणाऱ्या काळात मी नक्कीच तुम्हाला कामाच्या माध्यमातून देईल. मला येणाऱ्या काळात तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे. तुम्ही मला असाच म्हणजे साथ द्यावी एवढी या ठिकाणी विनंती करतो.
अं, सर, आपलं नाव?
संदीप साहेबराव खरात.